नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आपल्या इथे पाहुणे आल्यात, तर त्यांनी आल्या आल्या सुरुवात केली खायला. अजून काय पाहिजे का बाय?
अरे कहना क्या चाहते हो?
बाय तुम्हाला काय अजून नको? असू दे ना, थंडा पाणी काय काहीच नको. आमची ताई पण आले, बघू शकता. हाय. हा, तर सर्व पाहुणे आलेत, तुम्हाला दाखविलच कोण कोण आलंय ते. तर आज पोपटी करायची आणि काय काय केलंय हे तुम्हाला दाखवतो, चला बघूया. तर काय काय मेजवानी केले तुम्ही सांगू शकता.
पुऱ्या,
पुऱ्या केल्यात आणि
इकडं बकऱ्याचं मटण,
थांबा थांबा दिसलं. हा, बकऱ्याचं मटण,
इकडं कोंबड्याचं मटण, गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा स्पेशल. आणि इकडे खाल्लेले डिश आहेत,
नाही, आता तिकडं लॉलीपॉप चाललेले आहे.
लॉलीपॉप, अजून
इकडं वजडी,
वजडी,
इकडं भाकरी,
पुऱ्या पुऱ्या दाखवल्या ना.
हा हा
भाकरी, इकडं भात,
भात. इथे काय आहे?
इकडं बकऱ्याचा रस्सा,
बकऱ्याचा रस्सा. वाव.
आणि बाहेर बाहेर
बकऱ्याच्या मटणाचा
अजून आहे.
या इकडे बाहेर या, बाहेर दाखवते अजून.
तर भाऊजी आज स्पेशल, हा त्यांच्यासाठी वेगळं हे दिलंय.
भाऊजींना वेगळं डिपार्टमेंट दिलं आहे, भाऊजींसाठी वेगळं डिपार्टमेंट आहे.
तर बघू शकता तुमची पाहुणी, नवीन नवीन पाहुणे आहेत ब्लॉगमध्ये.
भाऊजींसाठी फक्त चिकन पकोडे, चिकन पकोडे पकोडे कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे भाऊजींना.
चिकन पकोडे, हा स्पेशल त्यांना कॉन्ट्रॅक्ट तोच दिलाय पकोड्यांचा.
ताईला ते वेगळं आणि भाऊजींसाठी वेगळा.
तर भाऊजींसाठी वेगळं सगळं वेगळं.
अजून पोपटी बाकी आहे, पोपटी आपण थोड्या वेळात करू.
पोपटी बाकी आहे, ती आहेच थोडं उशिरा, ते नक्कीच बघाल तुम्ही.
A few moments later.
करणार दुसरे खाणार दुसरी अशी
जरा
बदल ना.
पोपटीसाठी जांभळीचा वडा आणि मारबेटे आणि बाकी चिकन. चिकनमध्ये काय काय टाकलाय
मॅरिनेशन ते टिक्का मसाला, आपला घ्यायचा मसाला, हळद, मीठ,
आणि बाकी मीठ आहे. आणि काय शेंगा घे, आपल्या वालाच्या शेंगा,
शेंगा, वालाची शेंगा.
जेवून घ्या ना पहिले.
वालाच्या शेंगा.
हो, जेवून घ्या ना पहिले.
अरे 2 मिनिटं.
चला जेवायला या सगळे.
हा हा जेवणाचा पण कार्यक्रम चालू आहे इकडे.
रस्ता द्या.
हा मग कसं झालंय जेवण?
एकदम भारी झालं.
एकदम भारी का? बाय कसं झालंय जरा सांगू शकते का तू?
खूप चांगलं झालं सांग.
म्हणजे हे व्लॉग बघितलं कोणी तर काय बोलतील, कसं झालं ते जेवण, मग काय बोलतील, काय बोलशील तू?
मस्त झालं सांग ना.
कसं झालं, आवडलं का तुला? काय काय घेतलंय तू?
Mutton chicken
बकऱ्याचं नाही घेतलं? नाही. तर तुमचं मत काय आहे जेवणाबद्दल?
चांगलं चांगलं झालं सांग.
त्याला टेन्शन आलं थोडं, तो विचार करतोय. तुझा विचार करून झाल्यानंतर सांगा. हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. पहिला मीठ टाकूया आणि मग शेंगा, वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा शिजल्यान का सांगा, ना दारू पिवाला बसलाय. अंडी राहिली होती, आता अंडी पण टाकू. मक्क नाही आणलं का? मक्का आणायला पाहिजे होते. मक्के लेग पीस
स्टॅम्प बनवा, आपण बनवा तशी होती तशी.
खाल्लेला आहे पण केलं नव्हतं कधी. खाल्लेला आहे पण केलं नव्हतं कधी.
क्या सोच है रे तेरी.
आणि आपण करायला मदत करायला बरोबर लावायला परत असं अशी वरून टाकू पाहिजे, सुवर्ण करून टाकू पाहिजे.
हा असू दे ना. फायनल थर
फायनल टच चालू आहे.
ठीक आहे,
ही पोपटी मस्त लागते.
मस्त लागतं ना, मस्त करू.
मत्त लागते ना, मट्ट लागते, मट्ट मट्ट का
हा हा झालं जेवण जो?
हा,
हा मग जेवण कसं होतं तू सांगायचं राहिलं.
मस्त होता.
मस्त होतं ना? ठीक आहे ठीक आहे. तर पोपटी पण फायनली लावून झालेली आहे मडक्यात. चिकन, वालाच्या शेंगा,
शेंगा सगळे सगळे गेले, भात गेला.
अंडी सगळे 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 लावले, मीठ पण टाकलंय. आता वरती आपण पाला लावूया आणि मग जेवण घेऊया आणि मग पोपटी.
पोपटी रेडी.
पप्पानी काय केलं बघ.
तर आमचा बालू शेठ झोपून उठलेले आहेत. तर बालू you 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 हो आणतो.
काटे
हा काठे आडवी टाकायला लागेल ना.
काटे.
ये लड़का बहुत ही ज्यादा मेहनत कर रहा है.
नाही आडवा नाही, तसंच असतं. हा
प्लीज इसके वीडियो को एक लाइक और एक सबस्क्राइब कर देना.
बस ठीक आहे, कर लूंगा.
ठीक है ठीक है, कर लेंगा.
धन्यवाद धन्यवाद.
जेवणाबद्दल एक बोलू शकतो.
हा बोलू शक.
आता ना त्याला जेवण पाहिजे ना, ते आमच्या पुजारीकडून बनवून घ्या.
हा
एवढा भारी जेवण बनवलाय, मात्र तुम्हाला खाल्ला ना तर दहा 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 वेळा वाडी तर घ्यालच तुम्ही.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
मला जेवायलाच लागेल.
आणि मछली खाल्ली ना तोंडात असा
होय
असा.
म्हणजे एवढं भारी वाटलं की खूप चांगलं वाटलं. हा हा, that is that, yes.
हा, तसंच समजा.
अबे साले.
तर आता मला हिंदीमध्ये येतात काही इकडे शब्द, ते मला मराठी हा हिंदीमध्ये येतात.
हा, कैकला, हा म्हणजे काहीकले शब्द हिंदीमध्ये येतात. म्हणजे तू एवढं शिकला कसं काय हिंदी बोलायचं? हा,
कोरोना पडला
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
होता ना, तेव्हा अख्खा दिवस टीव्ही बघायची आणि म्हणजे कार्टून रोज बघायचा हिंदी पाठ.
कोरोना पडला. हा, टीव्ही आहे, वा वा. हा,
क्या सोच है रे तेरी.
हिंदी पाठ रोज बघून हिंदी पाठ. तर नक्कीच आमच्या हिंदी कोणाला शिकायची असेल तर मयूर जाधव यांची भेट घ्यावी तुम्ही.
आणि बघू शकता, यो, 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 बघू शकता,
काय काय बघू शकता काय?
ब्लब बघू शकता.
हा ब्लब, येस. मग हिंदीमध्ये काय बोलतात ब्लफाला ते सांगू शकता का?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आपलं हिंदी हिंदी में
हिंदी में ब्लब को क्या कहते हैं?
ब्लब को कहते हैं उजड.
उजड. तर मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो की हिंदीमध्ये ब्लफला उजेड बोलतात. तर हॅलो, तुला काय शिकायचं असेल तर आपला मयूरभाई नक्कीच शिकवेल. हो, तर चला जेवूया. तुम्ही जेवला ना?
हा,
हा.
बघू शकता आपण. आणि त्याला पत्रावली भेटले.
मित्रांनो आम्ही पण जेवतो, तुम्ही पण या जेवायला. तुम्ही काय जेवलेच असाल किंवा नसेल जेवला तर आम्ही जेवतो आता.
ए भाऊ ठेवा जेवणा, भाऊ जेवण
जेवण झाल्यानंतर भेटू तुम्हाला.
त्याला भाकर पाहिजे.
हाय कर, हाय
हाय कर बाबू, हाय.
हाय कर, हाय कर ना. रात्र झाली आणि मयूरचं पेंडे चोरायला आलोय. मयूरच घेऊन आला मला. हा
सांगून चोरी करणारे आम्ही पहिले चोर असतील आयुष्यात.
हा आयुष्यात. हा काठी घेतो, तर पेंड पाडूया आणि मग निघूया.
एक काठी येऊ दे आता, एक काठी घेऊन येऊ दे मला.
मयूर काठी आण. मित्रांनो सांगून चोरी केली आम्ही, चोरी करून पेंड आणले, सांगून चोरून आणले. हा
चोरलं चोरून भाई गाडी बियाणं नाही का?
चोरून आणले तुम्ही.
खाट लागेल आता.
किती लांब घे, लांब घे जरासं.
सगळ्यांना आता सांगतो तुझं नाव.
सगळ्यांना नाव सांग.
चल पदार्थ टाक, पदार्थ टाक, थोडं थोडं पदार्थ टाक, नंतर आपण थोडं थोडं
हा,
तर मित्रांनो आता पोपटी पेटवायला घेतले.
पिंडा पोपटीचा पिंडा पेटवायला घेतलाय. आता ते आतमधलं असतं ना हंड्यामध्ये पीस असतं, दुसरीकडे
हा
लगेच कुठं भेटेल
पण लागणार आहे. तर एवढूशी आग असून एवढूस मका इसे कहते हैं छोटा पॅकेट बडा धमाका.
पहिले भेटेल थांबा पहिले भेटेल.
हा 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 हा
छोटी
क्लास कोणाला लावायचा असेल तर आमच्या मयूरभाईकडे नक्की या. काय मयूरभाई? हा या या.
महिन्याचा मी आरामशीर 1 करोड रुपये महिन्याचं.
जरा कमी फी वाटते तुम्हाला, वाटत नाही? ठीक आहे चला.
आणि इथं एवढं शिक लागतंय का तुम्ही येऊन अख्ख्या गावाला शकू शकता.
गावाला शकू शकता.
तर तुम्हाला शकाचे तर पोपटी करा.
पोपटी करा. हा हा बरोबर आहे.
आणि खायला पण भेटल, शकाला पण भेटल.
शकायला पण भेटेल, बरोबर आहे. चला चला, ये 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 ये
ये ये ये ये ये.
ये ये.
नंतर मग
दर्शन भाई आलेले आहे. या,
नमस्ते.
नमस्कार. हा असू द्या. तर तुम्ही काय खाल? अंडी
आता केलं म्हणजे सगळंच खायला लागेल.
सगळंच खाल, बरोबर आहे. पण ते पोपटी करतात, आम्हाला कधीच सांगत नाही काय दर्शन भाई?
आम्ही डायरेक्ट झाले होते आता डायरेक्ट खायला ते डिलिव्हरी करतो डायरेक्ट.
झाले होते आता, म्हणजे घरपोच सेवा आहे, डिलिव्हरी, घर डिलिव्हरी.
मेहनत.
बरोबर आहे. आला आला. पोपटी झाली असेल, काढायची का?
अजून 10-15 मिनिटं.
अजून 10-15 मिनिटं.
तशीच ठेवायची आता.
ठीक आहे. म्हणतो
ते आता असंच ठेवलं ना का जरा फ्लेवर येईल चांगला खाण्यासाठी.
फ्लेवर. हा बरोबर बरोबर.
ए बाबा दोन्ही बघ.
बांबुर्डा टाकलाय का?
हो सगळे टाकले, सगळे टाकले.
बांबुर्डा इज.
जांभलीचा वाला. हा आता आम्ही चाललेलो आहेत मसाला. चला बसा बसा, आम्ही चाललो मसा.
नांदे आमचा मसाला चालला आम्ही.
टाटा करता या या, माग माग माग. चला चला
अरे चालत्या गाडीत बसतात काय रे?
चला बसा बसा.
चालत्या गाडीत लोक बसतात, आता काय बोलायचं?
मसाला झाला फ्री मध्ये, फ्री मध्ये मसाला झाला फ्री मध्ये मसाला झाला.
हा टाटा कर. हा चाललो आम्ही मसाला. तुम्ही पण येता का?
हो हो, आम्ही येतो मागून.
हा ठीक आहे ठीक आहे, आम्ही चाललो पुढे. चल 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 बस चल.
तो असा
बघूया आता कशी होते कशी नाही. जळली नसेल ना? नाही,
आता करंट काय
कारण दर्शनला थोडं माहित आहे, एक्सपिरियन्स जास्तच आहे त्याला, जसं मयूरला आहे तसं.
ये.
पोपटी काढायला पाहिजे,
तो निघाल पाहिजे.
खाण्यासाठी उत्सुकता.
आणि असं पलटी करा, हलवा असा. हा हलवा.
अंडे बघ किती आहेत. अंडे
फायनली पोपटी झालेली आहे, बघू शकता तुम्ही. या खायला.
ये देखो अंडे कितने अच्छे.
चिकन.
अंडे.
कशाला घ्यायचं ना.
जल्दी फोकस करो.
हे गाईज, आपण पाहत आहात पोपटीचा.
ब्लॉग मध्ये घे चल.
इथे पोपटीवर तुंबडी झाली आहे, तिकडे शेकोटीवर.
सगळी या. जर त्याने नाही खाल्ली ना तर त्याने जिंदगीचा मजा.
ऐ, शेट.
मोरे मोय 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 मोरे मोय. विराट कोहली विराट
आमचा मयूर तृप्त झाला आता पोपटी खाऊन.
आणि थंडा पिऊन.
घेतला, आमची सोय झाली.
हे बघ.
न्यू मेंबर इथे वाढ झालेली आहे.
घे चिकन काढ. दगड आहे गेला.
आता आता संपत आलेली आहे. शांगा शांगा उरलेत त्या खात्यात.
अशा प्रकारे पोपटी संपलेली आहे, शेंगा राहिल्यात.
आताच लाईट गेली थोडीशी, त्याच्यात ज्यांची भूक राहिली होती ते त्यांचं काम काढून घेतलं.
हा. मित्रांनो, पोपटी खाऊन झाले, थोडं डिस्कशन चालू आहे. पोपटीमध्ये चिकनमध्ये मीठ कमी होता, काय कमी होता, ते सगळं चालू आहे. आणि हे आमची माणसं लेट आल्यात शेंगा खायला. <laughs> हा तेच ना. हे आता शोभतोय ना आगरी कोली.
हेलो गाइस, तो लाइक करो और सब्सक्राइब करो.